राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. शेतकऱ्याला वर्षांना भेटणार पंधरा हजार रुपये सन्मान निधीबाबत मुख्यमंत्री यांची मोठी घोषणा. राज्यातील शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आता वर्षाला पंधरा हजार रुपये देण्यात येणार आहे, अशी घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सोमवारी पुण्यात केली आहे. राज्यात पाऊस गारपिटीचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये पावसाचा इशारा. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वारे आणि दक्षिणेकडून येणारे बाष्पयुक्त वाऱ्यामुळे उत्तर महाराष्ट्रात गारपीट होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. आठवड्याच्या अखेरपासून थंडीत वाढ होऊन जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात राज्यभरात थंडी वाढण्याचा अंदाज आहे. दीड वर्षात विक्रमी सरकारी नोकऱ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची माहिती. एकाहत्तर हजारहून अधिक युवकांना नियुक्तीपत्र. वाढलेल्या वनक्षेत्राबाबत आकडे फुगवलेले, भारत वनस्थिती अहवालावर तज्ज्ञांची टीका. ठाण्यातील त्र्याण्णव हेक्टर कांदळवनाचा नाश, सरकारच्या वन सर्वेक्षण अहवालातून धक्कादायक माहिती उजेडात. कांद्याने शेतकऱ्याच्या डोळ्यात पुन्हा पाणी, दहा दिवसात भाव निम्म्यावर. लोकसभा निवडणुकीनंतर वाढलेले कांद्याचे दर विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा मोठ्या प्रमाणात घसरायला सुरुवात झाली आहे. लासलगाव उत्पन्न बाजार समितीत दहा दिवसात सर्वसाधारण भाव छत्तीस रुपये प्रति किलोवरून थेट निम्म्यावर म्हणजे सतरा रुपये पंचवीस पैशावर आल्याने शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आले आहे.